नमस्कार. तर आपण आज ऐकूया एक अशी प्राचीन कथा जी ऐकून तुम्हाला समजेल की घरातील काही गोष्टी कधीही कोणाला देऊ नयेत. माता लक्ष्मी स्वतः सांगते की जर एखादी स्त्री आपल्या घरातील या महत्त्वाच्या गोष्टी इतरांना देऊन टाकते तर माता लक्ष्मी त्या घरातून निघून जाते आणि त्या घरात कधीही सुख समृद्धी नांदत नाही. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जो कोणी ही कथा मन लावून ऐकेल त्याची झोळी माता लक्ष्मी आनंद आणि सुखाने भरून टाकते. तर चला कथेला सुरुवात करूया. ही कथा प्राचीन काळातील आहे. मध्य प्रदेशात एक अत्यंत सुंदर अशी नगरी होती. त्या नगरीत सुकन्या नावाची एक स्त्री आपल्या पतीसोबत तसेच सासू सासऱ्यांसह राहत होती. सुकन्या ही एक पतिव्रता स्त्री होती. ती सत्य आणि धर्माचे पालन करणारी होती आणि गृहकार्यामध्ये अत्यंत कुशल होती. तिचा स्वभाव फार दयाळू होता आणि ती नेहमीच इतरांची मदत करण्यासाठी तत्पर असायची. तिच्या त्या दयाळूपणामुळे आणि सेवाभावामुळे ती संपूर्ण गावात अत्यंत प्रिय झाली होती. सुभद्रेचा पती हा एक व्यापारी होता. त्याची धान्याची दुकान होती आणि तो लोकांच्या दैनंदिन गरजांचे सामान विकत असे. सुभद्रा आपल्या पतीवर इतके प्रेम करत होती की तिने त्यालाच आपले ईश्वर मानले होते. ती सकाळीच पतीच्या आधी उठत असे, अंगण स्वच्छ करून सुंदर रांगोळी काढत असे आणि संपूर्ण घराच्या स्वच्छतेकडे तिने विशेष लक्ष दिले होते. घराच्या प्रत्येक कोपऱ्याची ती स्वतः सजावट करून नीटनेटकी व्यवस्था करत असे, जेणेकरून घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहील. स्नानादी करून ती सर्वप्रथम तुळशीला जल अर्पण करत असे आणि देवी देवतांची मनोभावे पूजा करत असे. सुभद्रेचा आणखी एक गुण असा होता की तिने सर्वांची मने जिंकून घेतली होती. ती कधीही कोणाशी कठोरपणे बोलत नसे. तिची मधुरवाणी आणि दयाळू स्वभाव यामुळे ती सर्वांची लाडकी बनली होती. लोक म्हणू लागले होते की ही तर साक्षात लक्ष्मीचे गुण घेऊन जन्मलेली स्त्री आहे. सुभद्रेने आपल्या कुटुंबाची नेहमी प्रेमाने आणि समर्पणाने काळजी घेतली आणि त्यामुळेच तिचे घर धनधान्याने सदैव भरलेले राहायचे. सुभद्रा केवळ आपल्या कुटुंबातील काळजी घेत नसे तर दानधर्मातही ती नेहमी पुढे असे. तिच्या दाराशी जो कोणी याचक येईल तो कधीही रिकाम्या हाताने परत जात नसे. भुकेला असो वा गरजू, त्याला पोटभर जेवू घातल्याशिवाय सुभद्रा त्याला जाऊ देत नसे. तिच्या दारातून जाणारा प्रत्येकजण तिच्या स्नेहाने आणि सेवाभावाने भारावून परत जाई. म्हणूनच तिच्या दाराशी आलेले सर्व याचक तिला आशीर्वाद देत आनंदाने मनाने निरोप घेत असत. इतकेच नव्हे तर सुभद्रा आपल्या शेजाऱ्यांनाही मनापासून मदत करत असे. जो कोणी शेजारी गरीब किंवा दुःखी असे त्याला ती शक्य तितकी मदत करत असे. भोजन असो या कपडे किंवा इतर कोणतीही गरज, कोणतीही हिजगीज न ठेवता ती आवश्यक वस्तू देत असे.
तिच्या त्या उदार स्वभावामुळे शेजारीही तिचा खूप मान राखत. ते म्हणत, अहो ही सुकन्या तर साक्षात देवी आहे. जणू साक्षात माता अन्नपूर्णा सुभद्रेच्या रूपात जन्माला आली आहे. सुभद्रेची इतकी प्रशंसा ऐकूनही तिने कधीही गर्व केला नाही. ती सर्वांशी नेहमी आदराने आणि प्रेमानेच बोलत असे. पण एके दिवशी असे काही घडले की सुभद्राचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. त्या दिवशी तिची शेजारीण, जिला सुभद्रा नेहमी मदत करत असे, ती तिच्या घरी आली. सुभद्राने नेहमीप्रमाणे मनापासून तिचं स्वागत केलं आणि हसत म्हणाली, ए ताई, आमच्या घरी तुझं मनपूर्वक स्वागत आहे. आज माझ्या घरी येण्याचं कारण काय? काय गरज असेल तर निसंकोचपणे सांग, मी नक्की मदत करीन. तेव्हा तिच्या शेजारणीने थोड्या संकोचाने सांगितलं, सुभद्राताई, आज माझ्या घरी काही नातेवाईक आले आहेत. त्यांच्यासाठी मला भाकऱ्या पोळ्या बनवायच्या आहेत. म्हणून मी तुझ्याकडून चकला, बेलन आणि तवा मागायला आले आहे. काही वेळासाठी तू मला हे साहित्य देशील का? काम झाल्यावर लगेच परत करीन. हे ऐकताच सुकन्या हसत म्हणाली, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे? सध्या मला त्या बेलनाची गरज पण नाही. तू निर्धास्तपणे घेऊन जा. थांब, मी आत्ताच आणून देते. असे म्हणत ती स्वयंपाकघरात गेली आणि बेलन तवा आणून आपल्या शेजारणीला दिला. सुभद्रा आपल्या उदार आणि दयाळू स्वभावामुळे संपूर्ण गावात प्रसिद्ध होती. ज्यानेही तिच्या दारावर टकटक केली, सुभद्रेने कधीच कोणालाही निराश केले नाही. त्या दिवशीही तिच्या शेजारणीनं चकला, बेलन आणि तवा मागितला तेव्हा सुभद्रेने कुठलाही संकोच न करता ते तिला दिले. शेजारीण म्हणाली, ताई, तुमचे खूप खूप आभार. आज तुम्ही माझं काम सोपं केलं. मी पाहुण्यांना जेवण घालून लवकरच तुमचं सामान आणून परत करीन. सुभद्रा हसत म्हणाली, अगं ताई, काळजी कशाला? तुझं काम झाल्यावर कधीही परत दे. तिचं हे बोलणं ऐकून शेजारीण समाधानाने निघून गेली. काही वेळाने आणखी एक स्त्री सुभद्राच्या घरी आली. सुभद्रेने तिलाही तितक्याच आपुलकीने स्वागत केलं आणि म्हणाली, या ताई, आज माझ्या घरी कशासाठी आलीस? अजिबात संकोच करू नकोस. जे काही हवं असेल ते निर्धास्तपणे सांग, मी नक्की मदत करीन. ती स्त्री थोडीशी संकोचून म्हणाली, सुभद्राताई, माझ्या घरी फार घाण झाली आहे आणि घर साफ करण्यासाठी काहीच साधन नाही. म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आले आहे. कृपया तुमच्या घरची झाडू मला द्याल का? काम झाल्यावर मी ती परत देईन. सुभद्रा लगेच म्हणाली, अगं ताई थांब, यात काय मोठी गोष्ट आहे? फक्त झाडूच तर हवी आहे ना? थांब, मी आत्ताच आणते. असे म्हणत ती घरात गेली, झाडू आणला आणि तिला दिला. ती स्त्री सुभद्रेचे आभार मानत निघून गेली. काही वेळानंतर तिसरी एक स्त्री सुभद्रेच्या घरी आली.
सुभद्राने नेहमीप्रमाणे तिलाही प्रेमपूर्वक स्वागत केले आणि विचारले, या ताई, आज माझ्या घरी येण्याचे कारण काय? तुला जे काही हवे असेल ते निसंकोचपणे सांग. मी तुला मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. तेव्हा ती स्त्री म्हणाली, अहो सुभद्राताई, तू खरंच खूप दयाळू आहेस. तुझ्याबद्दल मी खूप ऐकलं आहे की तू नेहमी सगळ्यांची मदत करतेस, म्हणूनच मी एक छोटीशी मदत मागायला आले आहे. सुभद्रा म्हणाली, अगं ताई, अजिबात संकोच करू नकोस. तुला जे हवे आहे ते मोकळे मनाने सांग. ते माझ्या आवाक्यात असेल तर मी नक्कीच तुला देणार. तेव्हा ती स्त्री म्हणाली, आज माझ्या मुलीला पाहायला मुलाकडचे लोक येणार आहेत. त्यामुळे मी खूप चिंतेत आहे, कारण तिच्याकडे घालायला चांगले कपडे नाहीत आणि दागिनेही नाहीत. म्हणूनच मी तुझ्याकडे मदत मागायला आले आहे. कृपया तू मला एका दिवसासाठी थोडे दागिने आणि चांगले वस्त्र देशील का? मुलाकडचे लोक पाहून गेल्यावर मी सगळं परत देईन. शेजारणीचे बोलणे ऐकून सुभद्राने क्षणाचाही विचार न करता म्हटले, अगं ताई, एवढीच ना गोष्ट, तू अजिबात काळजी करू नकोस. तुझी मुलगी म्हणजे माझीच लहान बहीण आहे. तिची मदत करणे हे माझं कर्तव्यच आहे. थांब, मी तुला माझी सगळ्यात सुंदर साडी आणि दागिने देते. ती घालून तुझी मुलगी खरंच राजकुमारीसारखी दिसेल. हे म्हणत सुभद्रा आत गेली. तिने आपल्या कपाटातून सर्वात सुंदर साडी आणि चमचमणारे दागिने काढले. मग ती अत्यंत प्रेमाने आणि आपल्या शेजारणीच्या हातात देत म्हणाली, हे घे ताई, मला खूप आनंद होत आहे की मी तुझी मदत करू शकते. शेजारीण आनंदाने दागिने आणि साडी घेऊन निघून गेली आणि सुभद्राचा उदार स्वभावासाठी मनापासून आशीर्वाद देऊ लागली. संध्याकाळ होताच आणखी एक शेजारीण सुभद्राच्या घरी आली. सुभद्राने तिलाही तितक्याच आपुलकीने स्वागत केले आणि म्हणाली, या ताई, आज येण्याचे कारण काय? कशाची गरज आहे ते निसंकोचपणे सांग, मी नक्की मदत करीन. तेव्हा ती शेजारीण हळूच म्हणाली, हे सुभद्रा, तू खरोखर खूप दयाळू आहेस. तू नेहमी सगळ्यांची मदत करतेस असे मी ऐकले आहे, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे. माझं बाळ खूप भुकेलं आहे आणि त्याला पाजायला माझ्याकडे दूध नाही. तू मला थोडंसं दूध देशील का? त्यामुळे माझी फार मदत होईल. सुकन्याने क्षणाचाही विचार न करता उत्तर दिले, अगं ताई, यात काय मोठे आहे? थांब, मी आत्ताच दूध आणते. ती स्वयंपाकघरात गेली आणि थोडंसं दूध आणून शेजारणीला दिलं. शेजारीण आनंदाने दूध घेऊन निघून गेली. सुभद्रा समाधानाच्या भावनेने आपल्या कामात पुन्हा सुरू झाली. रात्री सुभद्राचा पती घरी परतला. सुभद्राने नेहमीप्रमाणे त्याचे स्वागत केले, त्याचे पाय धरले आणि मनापासून सेवा केली. दोघे पती पत्नी आनंदाने झोपी गेले. उद्याही सर्व काही नेहमीसारखेच असेल असे समजून.
पण सकाळ होताच सुभद्रा आणि तिच्या पतीला असा जबर धक्का बसला की त्यांच्या आयुष्यालाच कलाटणी मिळाली. सकाळची पहिली किरण पडताच एक माणूस धावत त्यांच्या घरी आला. धापा टाकत तो सुकन्याच्या पतीला म्हणाला, अरे भाऊ, लवकर चल. काल रात्री तुझं दुकान लुटलं गेलं आहे. सगळा माल गायब झालाय. हे ऐकताच सुभद्राचा पती हादरून गेला. त्याच्या डोळ्यासमोर अंधार दाटला. घाबरून तो लगेचच काय घडलं आहे ते पाहण्यासाठी दुकानाकडे धाव घेतो. त्याच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, आता आपलं काय होणार? सुभद्राचा पती दुःखी आणि निराश अवस्थेत घरी परतला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. जड अंतःकरणाने तो सुभद्राला म्हणाला, सुभद्रा, आपली दुकान लुटली गेली आहे. सगळा माल आणि पैसे चोरीला गेले आहेत. हे ऐकताच सुभद्रा काळजी धस्स झाली. पण स्वतःला सावरत तिने पतीला धीर दिला, आपण काळजी करू नका. आपल्या घरात अजूनही भरपूर धन आहे. त्यातून आपण पुन्हा व्यापार सुरू करू शकतो. सुभद्रा लगेच तिजोरीकडे गेली. तिला वाटत होतं की सगळं ठीक होईल. पण जसं तिने तिजोरी उघडली तसं तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिजोरी पूर्णपणे रिकामी होती. तिथे ठेवलेला प्रत्येक नाणा, प्रत्येक दागिना गायब झाला होता. हे दृश्य पाहून सुभद्राच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. हे सगळं कसं घडलं तिला काहीच कळेना. तिने पतीकडे पाहिलं, पण आता त्याचा रागाने चेहरा लाल झाला होता. तो संतापाने ओरडला, सत्य सांग सुभद्रा, आपल्या घरात ठेवलेलं सगळं धन कुठे गेलं? तू त्याचं काय केलंस? थरथरत्या आवाजात सुभद्रा म्हणाली, नाथ, मी तर घरीच होते. सगळं दे धन तिजोरीतच होतं. हे कोणी चोरलं मला खरंच माहीत नाही. कृपया शांत व्हा. आपण नक्की काहीतरी मार्ग काढू. पण तिचा पती अजूनच चिडला. हे सगळं तुझ्यामुळंच झालं आहे. तू नेहमी अनोळखी लोकांना घरी बोलावायचीस, त्यांना खाऊ पिऊ घालायचीस आणि आपल्या घरच्या वस्तू द्यायचीस. बघ, त्यांकीच कुणीतरी आज आपल्या घरातलं सगळं धन लुटलं आहे. सुकन्याची सासूही तिला भलेबुरे बोलू लागली, हे सगळं तुझ्यामुळंच घडलं आहे. तू कुठलाही विचार न करता घरातील वस्तू इतरांना देत राहतेस. आता पाहिलंच ना, त्यांच्यापैकीच कुणीतरी सगळा पैसा आणि माल चोरून नेला. घरातील सगळेच जण सुभद्राला दोष देऊ लागले. तिचं मन पूर्णपणे तुटून गेलं. तरीसुद्धा स्वतःला सावरत तिने आपल्या पतीला धीर दिला. हे नाथ, मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले होते. मी तिच्याकडून ते परत घेऊन येते. असं म्हणत आशेची शेवटची किरण मनात धरून सुभद्रा त्या शेजारणीच्या घरी गेली. पण तिथे पोहोचताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. ती स्त्री घर सोडून पळून गेली होती आणि सुभद्राचे दागिनेही घेऊन गेली होती. सुभद्राचं हृदय जणू पूर्णपणे तुटून गेलं. ती निराश मनाने घरी परतली आणि पतीला सगळी हकीकत सांगितली. हे ऐकताच सुभद्राचा पती प्रचंड संतापला. त्याच्या डोळ्यात रागाची ज्वाळा दिसत होती. सुभद्रा, तू माझे आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तुझ्या मूर्खपणामुळे आणि दान देण्याच्या सवयीमुळेच आपल्यावर ही वेळ आली आहे. आता तू या घरात राहू शकत नाहीस.
हे नाथ, तुमच्याशिवाय या जगात मला कुणीच नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? पण तिचा पती दगडासारखा कठोर झाला होता. तू कुठेही जा, पण आता या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळेच आपलं सगळं धन आणि वैभव नष्ट झालं आहे. तू या घरात राहिलीस तर उरलेलंही सगळं संपून जाईन, असे तो कठोर शब्दात म्हणाला. सुभद्रा पतीसमोर हात जोडून विनवणी करू लागली, हे स्वामी, असे बोलू नका. मी काहीही अपराध केलेला नाही. तुमच्याशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. या दासीला घराबाहेर काढू नका. पण तिचा पती तिचे एकही म्हणणे ऐकत नाही. तो निर्दयपणे म्हणाला, आता तू या घरातून निघून जा आणि परत कधीही येऊ नकोस. हवं तर नदीत उडी मारून प्राण दे, पण आता माझ्यासोबत या घरात राहू शकत नाहीस. हे ऐकून सुभद्राचे हृदय तुटले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती दुःखी मनाने पतीचे घर सोडून निघून गेली. जाताना ती लक्ष्मीच्या मंदिरात गेली आणि त्यांच्या चरणावर कोसळून म्हणाली, हे माता, मी असं कोणतं पाप केलं की माझी अशी अवस्था झाली? मी तर दररोज तुमची पूजा करत होते, तरीही तुम्ही माझे घर का सोडले? कृपया मला सांगा, मी असा कोणता अपराध केला की तुम्ही माझ्यावर रुसलात? सुभद्रा तिथेच बसून विचार करू लागली, जर माझा पती मला स्वीकारणार नसेल तर मी जिवंत राहून काय करू? माझ्यामुळेच जर त्यांच्या आयुष्यात अशी दुर्दशा आली असेल तर मला जगण्याचा काहीच अधिकार नाही. असा विचार करत सुभद्रा आपल्या प्राणांचा त्याग करण्यासाठी नदीकडे निघाली. नदीजवळ पोहोचून तिने पुन्हा माता लक्ष्मीची प्रार्थना केली, हे माता लक्ष्मी, आता मी माझे प्राण देणार आहे. माझ्याकडून तुमच्या पूजेत काही चूक राहिली असेल तर मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही, म्हणूनच आता या नदीत उडी मारून माझे प्राण देणार आहे. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारणार इतक्यातच अचानक त्या ठिकाणी साक्षात माता लक्ष्मी प्रगट होतात. त्या सुभद्रेकडे पाहून म्हणतात, थांब सुभद्रा, थांब पुत्री, तू हे काय करीत आहेस? सुभद्राने डोळे उघडून पाहिले तर तिच्यासमोर साक्षात माता लक्ष्मी उभा हो उभ्या होत्या. माता लक्ष्मीचे दर्शन होताच तिच्या डोळ्यातून आनंद वासरू वाहू लागले आणि तिच्या हृदयात नव्या आशेचा संचार झाला. सुभद्राने माता लक्ष्मीला वारंवार नमस्कार करत म्हटले, हे माता लक्ष्मी, मला क्षमा करा. मी फार मोठे पाप करणार होते. माता लक्ष्मी प्रेमाने तिच्या डोळ्यात पाहत म्हणाल्या, हे सुभद्रा, मनुष्याने स्वतःचे प्राण घेऊ नयेत. हे महापाप आहे. ईश्वराने दिलेले हे शरीर अशा प्रकारे नष्ट करू नये. सुभद्रा दुःखी स्वरात म्हणाली, हे माता, मी विवश आहे. माझ्या पतीने माझा त्याग केला आहे. स्त्रीने आपल्या पतीशिवाय राहू नये. मी त्यांच्याशिवाय रा जगू शकत नाही, म्हणूनच प्राण देण्याचा विचार करत होते. तेव्हा माता लक्ष्मी तिला धीर देत म्हणाल्या, हे सुभद्रा, मला सर्व काही माहीत आहे. तुझ्या पतीने तुझा त्याग केला हेही मला ठाऊक आहे. पण हे सर्व तुझ्याच एका चुकीमुळे घडले आहे. तू अनावधानाने असे काही दान केलेस ज्यामुळे मला तुझे घर सोडून जावे लागले.
जी स्त्री आपल्या घरातील काही विशिष्ट वस्तू इतरांना दान करते त्या घरात माझा वास राहत नाही. त्या वस्तूंमधूनच मी त्या घरातून निघून जाते. थोडा वेळ थांबून देवी पुढे म्हणाल्या, हे सुभद्रा, आता दुसऱ्या वस्तूविषयी ऐक. तू आपल्या घरातील झाडू शेजारणीला दिलीस. ही ती वस्तू आहे ज्यामध्ये माझा सदैव वास असतो. ही वस्तू मला अत्यंत प्रिय आहे. तू ती वस्तू दुसऱ्याला दिलीस, मग मी तुझ्या घरात कशी राहू? जी स्त्री आपल्या घरची झाडू दुसऱ्याला देते त्या घराचा मी त्याग करते. हे ऐकताच सुकन्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाची छाया पसरली. माता लक्ष्मी पुढे म्हणाल्या, झाडूने घराची स्वच्छता केली जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथेच माझा वास असतो. हे लक्षात ठेव सुभद्रा, घरातील झाडू नेहमी लपून ठेवावी. झाडूवर बाहेरच्या व्यक्तीची नजरही पडू नये. झाडू ही एक अत्यंत पवित्र वस्तू आहे. तिला पाय लागू देऊ नये आणि कधीही विष्ठा किंवा अशुद्ध घाण साफ करण्यासाठी वापरू नये. सुभद्रा खोल श्वास घेत म्हणाली, हे माते, मला माझ्या चुकीची जाणीव होत आहे. मी ती दुरुस्त करण्याचा नक्की प्रयत्न करीन. तेव्हा माता लक्ष्मी तिला पुढे समजावू लागल्या, हे सुभद्रा, आता तिसऱ्या वस्तूबद्दल ऐक. जी वस्तू कोणत्याही स्त्रीने कधीही दुसऱ्याला देऊ नये ती म्हणजे आभूषणे. स्त्रीने आपली आभूषणे कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. मी नेहमी आभूषणामध्ये वास करते. स्त्रीच्या सोळा शृंगारामध्ये दागिन्यांचा खूप महत्त्व असते. विवाहित स्त्रीने आपली आभूषणे दुसऱ्या स्त्रीला परिधान करण्यासाठी देऊ नयेत. जी स्त्री आपली आभूषणे इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात दुर्दैव येते. हे ऐकून सुभद्राच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, हे माते, मी माझीच आभूषणेही दिली आहेत. आता मी काय करू? माता लक्ष्मी म्हणाल्या, हे सुभद्रा, आता मी तुला चौथ्या वस्तूबद्दल सांगते. कोणत्याही मनुष्याने संध्याकाळ झाल्यानंतर कधीही पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नये. पण तू संध्याकाळच्या वेळी दुधाचे दान केलेस. संध्याकाळी दूध दान केलेस. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात दुर्दैव येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या वस्तू दान केल्यास मनुष्याच्या आयुष्यात अशुभ काळ सुरू होतो. आपल्या सर्व चुका पूर्णपणे उमगल्यावर सुकन्या नम्रतेने म्हणाली, हे माते, मी अज्ञानामुळे इतके मोठे पाप केले आहे. आता मी काय करावे ते कृपया सांगा. माता लक्ष्मीने तिला प्रेमपूर्वक समजावत सांगितले, पुत्री, आता तुला हे समजून घ्यावे लागेल की आपल्या घराची पवित्रता जपणे किती महत्त्वाचे आहे. जर तू आपल्या चुका ओळखून त्या सुधारण्याचा प्रयत्न करशील तर मी नेहमी तुझ्यासोबत राहीन. फक्त मनात खरी भक्ती ठेव आणि माझ्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष दे.
सुभद्रेने निश्चय केला की ती आपल्या चुका सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. तिच्या हृदयात आशेची एक नवी किरण उजळून निघाली. तिने मनाशी ठरवले की माता लक्ष्मीने सांगितलेली प्रत्येक गोष्ट ती आपल्या जीवनात उतरवेल, जेणेकरून तिच्या आयुष्यात पुन्हा सुख आणि समृद्धीचे आगमन होईल. माता लक्ष्मीने सुभद्राकडे गंभीरपणे पाहत म्हटले, हे सुभद्रा, आता मी तुला सर्व वस्तूंबद्दल सांगितले आहे ज्या कधीही दान करू नयेत. या वस्तू कधीही इतरांना उधार देऊ नयेत किंवा त्यांच्या उपयोगासाठीही देऊ नयेत. हे ऐकून सुभद्राने मान खाली घालत म्हटले, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून फार मोठी चूक झाली आहे. या गोष्टीबद्दल मला काहीच माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता मला प्रायश्चित्ताचा उपाय सांगा. तेव्हा देवी लक्ष्मी हसत म्हणाल्या, हे सुभद्रा, तू प्रायश्चित्त अधीन केले आहेस, म्हणूनच आता तू आपल्या घरी परत जा. मी तुला तुझे संपूर्ण वैभव आणि धनसंपत्ती परत देत आहे. इतके म्हणत माता लक्ष्मी त्या स्थानावरून अंतर्धान पावतात. सुभद्राने माता लक्ष्मीचे मनपूर्वक आभार मानले आणि त्या ठिकाणाहून घरी निघाली. तेवढ्यात अचानक तिचा पती तिला शोधत तिकडेच येत होता. सुभद्रा येताच तो म्हणाला, हे सुभद्रा, मला माफ कर, मी तुला खूप वाईट बोललो. तू तर साक्षात देवी समान आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपले हरवलेले सर्व धन वैभव परत मिळाले आहे. ज्यांनी आपल्याला लुटले होते त्यांनी स्वतः येऊन सर्व काही परत दिले आणि तुझे नाव घेत माफी मागितली. हे ऐकून सुभद्राच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटून आले. ती पतीकडे पाहून म्हणाली, हे स्वामी, हे सर्व माता लक्ष्मीचीच कृपा आहे. दोघांच्या मनात नवी उमेद आणि आनंद भरून आला. ते दोघे एकत्र घराकडे निघाले. त्यांच्या हृदयात विश्वास आणि प्रेमाची नवी लाट उसळली होती. माता लक्ष्मीच्या कृपेने सुभद्रेच्या घरात पुन्हा सुख समृद्धी नांदू लागली. आता तिने निश्चय केला की घरातील त्या चार वस्तू ती कधीही कोणालाही देणार नाही. धन्यवाद. आणि तुम्हीही काळजी घ्या, आपल्या घरातील कोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.